तर नमस्कार मित्रांनो माझं नाव इसल्यावर तो विशाल भगवैल नमस्कार मित्रांनो माझं नाव नावोवर पण पर निवृत्ती परेड राहण्यानंतर जी नमस्कार मित्रांनो माझं नाव पाहण्यावर तो बाहेर नाही मी राहणार कधी तर आम्हाला आज एल सी बी कोल्हापूर स्थानिक जिल्ह्या दिवस यांनी आम्हाला इथं घेऊन आलेले आहेत आणि यांनी आम्ही जे सोशल मीडियावर या शिव्यानिव्हन व्हिडिओ वगैरे बनवतो त्यासाठी त्यांनी आम्हाला चांगली समज दिलेली आहे आणि यानंतर तर भावांनो तुम्हाला रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आता आम्ही काय ठरवलं माहितीये आहे काय आम्ही आधी व्हिडिओ मध्ये शिव्या देऊन व्हिडिओ करत होतो पण आता आम्ही काय करणार आहे भावांनो आम्ही इथून पुढे कॉमेडी व्हिडिओ करणार कारण भावांनो त्यामध्ये शिव्या नसणार आहेत बिगर शिवीचा आम्ही कॉमेडी व्हिडिओ करणार आहे तर शंभर टक्के तुम्ही असणार आणि असं होत राहणार याची गॅरंटी आम्ही शंभर टक्के देतो शिव्या नसणार तर बिना शिवीचा व्हिडिओ नार करायचं असं तुमचा सपोर्ट पाहिजे भावनो याच्या अगोदर पण होता इथलं फोटो सुद्धा तुमच्या सपोर्टची गरज आहे भावानो